प्रणित मोरे मारहाण प्रकरणी जो मुख्य आरोपी होते ते अटकेत नव्हते, मात्र आता पोलिसांनी जे आहे त्यांना ताब्यात घेतल्याची माहिती कळत आहे. काय आहे नेमकं?
बरोबर. कॉमेडियन प्रणित मोरे यांच्या मारहाणीच्या केसमध्ये तपासामध्ये प्रमुख आरोपी तनवीर शेख आणि त्यासोबतच कौशल शिंदे यांच्यासह अजून 3 आरोपी, म्हणजे एकूण आता टोटल या गुन्ह्यात अटक आरोपितांची संख्या झालेली आहे 10. या सर्वांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
कुठून अटक करण्यात आलेल्या आहे आरोपींना? कारण अनेक दिवसांचं हे प्रकरण होतं, मात्र आता पोलिसांनी त्यांना अटक केली.
बरोबर. आरोपी हे जे प्रमुख 2 आरोपी आहेत शिंदे आणि शेख, हे गुन्हा घडल्यानंतर गोवा, मुंबई अशा ठिकाणी फिरून आज परत सोलापूरला येणार अशी माहिती होती. त्यावरून आम्ही लक्ष ठेवून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे सोलापूरला आल्यानंतर वापस.
कशा प्रकारे पुढील कारवाई असणार आहे? कारण
तपासांती आता यामध्ये प्रमुखपणे शेख आणि शिंदे या दोघांनीच सदरील प्रकारचा कट पूर्वनियोजित पद्धतीने केला होता. त्यापैकी हे दोघेही प्रणित मोरे यांच्या कार्यक्रमाचे तिकीट काढून मध्ये ऑलरेडी मध्ये गेल्याचं निष्पन्न होते आहे. ते त्यांनी कार्यक्रम अटेंड केला आणि कार्यक्रम संपण्याच्या एक 15-20 मिनिट अगोदर त्यांनी बाहेर येऊन सर्व मुलांना एकत्र केलं आणि कार्यक्रम संपल्यानंतर प्रणित मोरे यांना मारहाण करण्याबाबतची प्लॅनिंग झाली. यावरून फौजदारी पात्र कटाचा सेक्शन कलम 61(2) BNS कलम 61(2) हे आम्ही यामध्ये वाढवत आहोत.